नेपाळमध्ये हंगामी मंत्रिमंडळाचा विस्तार, 5 नवे मंत्री. अनिल कुमार सिन्हा यांच्याकडे उद्योग व कायदा खात्याची जबाबदारी. अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास तेलंगणाचा ठाम विरोध. पाटबंधारे मंत्री एन उत्तम कुमार रेड्डींची स्पष्ट भूमिका. कृष्णा गोदावरी पाण्यावरील हक्कांची तडजोड नाही, सर्वोच्च न्यायालयात ठोस मागणी करू. अमेरिका टॅरिफ वॉर दरम्यान भारताचा निर्णायक पाऊल, रशियाऐवजी अमेरिकेकडून खरेदी करणार कच्चे तेल. H-1B visa निर्णयामुळे अमेरिकेला धोका, भारतीयांसह जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रावर परिणाम. ट्रम्प धोरण उलटू शकते, अमेरिकेला फटका. donald trump चा पाकिस्तानला जोरदार धक्का. अमेरिकेने पाकिस्तानच्या गुप्तचर आणि संरक्षण बजेटवर घातली थेट नियंत्रणाची कारवाई. ऑपरेशन सिंदूरवरून राजनाथ सिंहांचा पाकिस्तानला कठोर इशारा. पार्ट 2 आणि पार्ट 3 अजूनही बाकी, तर भारताची कारवाई थांबलेली नाही. मोरोक्कोतील भाषणातून दहशतवाद्यांना स्पष्ट संदेश. नवा कर आराखडा जाहीर. 12% आणि 28% GST slab रद्द, आता फक्त 5% आणि 18% दर. शालेय वस्तूंवर पूर्ण सूट. पंतप्रधान मोदींचं GST बचत उत्सव असं वर्णन. शहा फडणवीसांनी दिली सकारात्मक प्रतिक्रिया. पाकिस्तानमध्ये खैबर पख्तूनख्वा तिरह खोऱ्यात सैन्याचा हवाई हल्ला, महिला मुलांसह 30 नागरिक ठार, गाव दहशतग्रस्त. सॅन फ्रान्सिस्कोतील धक्कादायक घटना. खेळण्यातली बंदूक वापरून एका दिवशी सलग 3 बँकेवर दरोडा. पोलिसांच्या छाप्यामध्ये दरोडेखोर पकडला. समोर आले धक्कादायक सत्य. UNGA अधिवेशनाआधी एस जयशंकर यांची फिलिपिन्सच्या परराष्ट्र सचिवांशी भेट. भारत फिलिपिन्स धोरणात्मक भागीदारी, संरक्षण सुरक्षा व हिंद प्रशांत सहकार्यावर चर्चा.